आता आम्ही सगळेजण एकत्र येऊन फॅक्टरीमध्ये साजरा करणार आहोत. जे काय म्हणतात एक कामगारांबरोबर आम्ही साजरा करणार आहोत, की ती पण आपली फॅमिलीच आहे असं समजून.
कामगारांबरोबर. काही कारण अशी घडतात की त्याला ही जाणीव होते की नाही यार, आपण शिकलं पाहिजे.
हेच ऐकायची ती वाट बघत होती इतके दिवस, त्यामुळे आता तर ती अजून जोमाने त्याला शिकवेल.
कडुलिंबाचं पान वगैरे खातात गुढीपाडव्याला, सो मी तिला आता उद्या देणार आहे.
कलश, साडी, काठी, कडुलिंबाचं पान, मेन काठी पाहिजे.
ते सगळं साहित्य आता सांगितलं ते. मेन काठी पाहिजे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच tula shikvin changlach dhada या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमची लाडकी जोडी माझ्यासोबत आहे, अक्षरा आणि अधिपती. कसे आहात?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त. अधिपती, तू कसा आहेस?
मी मजेत आहे.
बरं, खूप सुंदर दिसतायत, अगदी मराठमोळा लुक आहे. लुक बद्दल काय सांगाल?
गुढीपाडवा स्पेशल एपिसोड आहे, त्यामुळे सगळ्यांचेच कपडे पारंपरिक आहेत आणि भुवनेश्वरी मॅडमची सून असल्यामुळे माझे तर कपडे कायमच <laughs> पारंपरिक असतात खरं तर, त्यामुळे येस.
हा, कपडे, दागिने.
<laughs>
बरं, आता अधिपती, अक्षराला इतकं छान नटलेलं पाहून काय वाटतं किंवा एखादी कॉम्प्लिमेंट अक्षराला द्यायची असेल तर काय देशील?
काय देणार आता?
किंवा तिच्या लुकमधलं तुला काय आवडलं सगळ्यात जास्त?
तिच्या लुक मधलं काय आवडलं नाही, पण हे जे ते काय म्हणायचं चोकर जे आहे ते नवीन आहे आज गुढीपाडवा स्पेशल. ह्याच्या आधी कधी तिनं ते नव्हतं घातलेलं. आई साहेबांनी घातलं होतं पण तिनं नाही. सो ते विशेष आकर्षण.
त्याला चोकर हा शब्द माहिती आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे, <laughs> कौतुकाची गोष्ट आहे.
नाही नाही, मी आता हे त्याच्या आधीच मी 3 वेळा कन्फर्म करून घेतलं की त्याला चोकरच म्हणतात ना, चोकरच म्हणतात ना.
अगदी सेट फार सजलेला आहे, खूप छान. बघून काहीतरी वाटतं की मालिकेत काहीतरी मोठं होणार आहे, पण गुढीपाडवा आहे म्हटल्यावर काहीतरी होईल. पण तरी तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल, त्यांना एक्झॅक्टली काय पाहायला मिळणार आहे किंवा काही चुणूक द्याल का छोटीशी?
सण म्हटलं की आपण सगळी भांडणं, सगळे वाद वगैरे बाजूला ठेवून तो साजरा करत असतो एक कुटुंब म्हणून. आणि तसंच सूर्यवंशी कुटुंब ह्या सणासाठी एकत्र आलेलं आहे. आत कितीही वादविवाद असले तरी, भुवनेश्वरी मॅडमचे, माझे, चारुहास सरांचे कितीही वाद असले तरी, त्यामुळे आता आम्ही सगळेजण एकत्र येऊन फॅक्टरीमध्ये साजरा करणार आहोत. जे काय म्हणतात एक कामगारांबरोबर आम्ही साजरा करणार आहोत, की ती पण आपली फॅमिलीच आहे असं समजून.
कामगारांबरोबर.
अगदीच. आणि गुढीपाडव्याला म्हणजे नवीन वर्ष असतं आपलं, सो आपण नवीन संकल्प सुद्धा करत असतो. सो अधिपती, या वर्षी काय नवीन संकल्प असणार आहे किंवा मराठी नववर्षाचं स्वागत करण्यासाठी तू किती उत्सुक आहेस?
अधिपतीचा काय संकल्प असणार आहे, तर आता अधिपतीचा हा संकल्प असणार आहे की असा एक प्रसंग घडतो आता मालिकेमध्ये की अधिपतीला काही कारण अशी घडतात की त्याला ही जाणीव होते की नाही यार, आपण शिकलं पाहिजे, आपण शिकलो नाही आहोत ही जरा कुठे नाही म्हटलं तरी चूक झाली, आपण जगाच्या मागे पडलो की काय, आणि आता आपल्याला शिकावं लागेल, त्याशिवाय आपला जो बिझनेस आहे तोही वाढवता येणार नाही आणि जगाबरोबर चालता येणार नाही आणि मास्टर माइंडना पण इम्प्रेस करता येणार नाही खऱ्या अर्थानं.
ह्याचं रिअलायझेशन त्याला आता आता होणार आहे. आणि सो त्याच्यासाठी आता तोच संकल्प आहे की आता हे शिवधनुष्य कसं पेलायचं.
अगदीच अक्षरा, मालिकेमध्ये तू नेहमीच छान छान गोष्टी, मास्तरीणबाई असल्यामुळे खूप छान छान गोष्टी प्रेक्षकांनाही सांगत असते, पण जसं की अधिपतीने काहीतरी संकल्प केला, तुझा अक्षराचा संकल्प काय असणार आहे किंवा नववर्षाबद्दल काय सांगशील?
मास्तरीणबाई म्हणून तिचा संकल्प असा आहे की कामगारांच्या सगळ्या मुलांना शिकवायचं, त्यांना गरज पडेल तसं शैक्षणिक साहित्य पुरवायचं. आणि आता अधिपती स्वतःहून तिला एकदा म्हटलंय की बहुतेक तुमचं म्हणणं बरोबर आहे, मी शिकायला हवं होतं. तर हेच ऐकायची ती वाट बघत होती इतके दिवस, त्यामुळे आता तर ती अजून जोमाने त्याला शिकवेल.
अगदीच, पण मालिकेत तर आम्ही बघूच अक्षरा अधिपती कसा गुढीपाडवा साजरा करतायत, पण खऱ्या आयुष्यात तुम्ही दोघेही मॅरिड आहात, सो लग्नानंतरचा पहिला गुढीपाडवा आठवतो का, किंवा तेव्हा पार्टनरला किंवा पार्टनरकडून तुम्हाला काही गिफ्ट्स मिळालेले का?
<chuckles> माझा दुसराच पाडवा आहे हा लग्नानंतरचा. ऑनेस्टली मला नाही आठवत आहे पहिला पाडवा, पण आता आम्ही यावर्षी सगळेजण एकत्र असणार आहोत पुण्यात, सासरचे आणि माहेरचे लोक सगळे. आणि कुठलाही सण म्हणजे काय असते, सगळ्यांनी एकत्र असणं, एकमेकांना वेळ देणं, जे होत नाही आमचं, कारण विराजचे गालिबचे प्रयोग सुरू असतात, माझं serialचं शूटिंग सुरू आहे. पण या निमित्ताने, गुढीपाडव्याच्या निमित्ताने आम्ही सगळेजण एकत्र असणार आहोत. माझ्या आजी सासूबाई असणार आहेत दोन्ही एकत्र. सो आमची एक मोठी फॅमिली गॅदरिंग असणार आहे पुण्यात, तर मजा येईल.
अगदीच. आणि ऋषिकेशच्या घरी वातावरण कसं असणार आहे, कारण आता मुलगी सुद्धा आहे, सो तिला सुद्धा या सगळ्या गोष्टींची ओळख करून द्यायची असेल, सो याबद्दल काय सांगशील?
हो, तिचा हा दुसरा गुढीपाडवा आहे, पण ती अगदी पहिल्या गुढीपाडव्याला अगदीच छोटंसं बाळ होतं. आता तिला थोडंसं आता कळायला लागलंय. सो तिच्याबरोबर तो साजरा करण्यात आता मजा येणार आहे. तिला त्या सगळ्या गोष्टी दाखवणं आणि कडुलिंबाचं पान वगैरे खातात गुढीपाडव्याला. सो मी तिला आता उद्या देणार आहे कडुलिंबाचं पान आहे हळूच. तिची रिॲक्शन बघून फोटो काढणार तिचा. सो हा, असे सगळे पहिले पहिले सण आणि पहिल्या पहिल्या गोष्टी तिच्याबरोबर करायला खूप, म्हणून मी आता उत्साही असतो. मी आधी ह्या सगळ्या सणांना वगैरे फार एवढा काही उत्साह नसायचा, पण आता मला तो उत्साह असतो कारण ते तिला सगळं दाखवायचं असतं म्हणून. तुझं खरं आहे.
बरं, आपल्या गप्पा तर होत राहतील, पण गुढीपाडवा स्पेशल एक छानसं रॅपिड फायर खेळूयात आणि रॅपिडली उत्तर द्यायचे आहेत आता, सो रेडी आहात?
Sure, Yes.
Ready ready ready. <laughs>
बरं, पहिलाच प्रश्न आहे, गुढीपाडवा रिलेटेड 5 गोष्टींची किंवा वस्तूंची नावं सांगायची पटापट.
गुढी,
कडुलिंबाचं पान, <laughs> साडी, साखरेची माळ,
कडुलिंबाची पानं, साखरेची माळ, कलश,
3, 4,
गूळ,
गुळचा काही संबंध नाही ग तसा.
प्रसाद म्हणून देतो आम्ही गूळ.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
अजून एखादं?
तुला काय वाटतं?
अजून काय बत्ताशे वगैरे,
साडी.
साडी सांगितली मी, साडी सांगितली.
साडी सांगितली, कलश सांगितला.
बत्तासा, हा, साखरेची माळ.
बरं, नेक्स्ट आहे, या वर्षी गुढीपाडव्याला कोणता नवीन संकल्प कराल?
कोण
गुढीपाडव्याचा संकल्प म्हणजे घरच्यांना वेळ देणे.
अधिपती किंवा ऋषिकेशचा काय संकल्प असणार आहे?
काही तसा संकल्प अजून ठरला नाही यार. हा, घरच्यांना वेळ देणे हा माझा पण सध्या तेच आहे, कारण तेच करायला मिळत नाही फार तर. सो
येस.
गुढी उभारण्यासाठी लागणारी साहित्य.
कलश, साडी, काठी, कडुलिंबाचं पान, मेन काठी पाहिजे.
तेच सगळं साहित्य आता सांगितलं ते. मेन काठी पाहिजे.
येस,
बरं, नेक्स्ट आहे, पाडव्याला कोणत्या झाडाची पानं खाली जातात?
कडुलिंबाचं पान.
ऋषिकेश कमॉन, आता लास्ट तुझ्याकडून अपेक्षित आहे. पाडवा कोणत्या मराठी महिन्यात येतो?
<laughs> चैत्र. <laughs>
बरं, thank you so much guys, तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं.
Thank you.
पण तरी सुद्धा मालिकेमध्ये पाडवा स्पेशल आहे, सो जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल? कारण तुमचे प्रोमोज वगैरे फारच अट्रॅक्टिव्ह असतात किंवा ते पाहून असं वाटतं की अरे एपिसोड पाहिला पाहिजे.
मी म्हटलं तसं की गुढीपाडवा या सणानिमित्त सूर्यवंशी कुटुंब एकत्र येत आहे आणि ते एकत्र आल्यानंतर काही ड्रामा घडला नाही किंवा काही वादविवाद घडले नाहीत असं तर होत नाही. तर बघूया आता भुवनेश्वरी आणि अक्षरा यांचा काय वादविवाद होतो आणि त्यामध्ये अधिपती कसा कचाट्यात सापडतोय. सॅडली आम्ही काही स्पॉयलर्स देऊ शकत नाही, पण मगाशी तू एक दिलास.
तरी मी एक दिला मगाशी.
येस,
पण अधिपती Sandwich होण्यासाठी तयार आहेस? तुझं Sandwich होणार आहे यासाठी तयार आहेस?
हो, तो तर असतो पहिल्यापासूनच, ते होतच, आता काय करणार.
अगदीच, thank you so much. आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. फक्त जाता जाता इट्स मजाच्या प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्या.
इट्स मज्जाच्या सगळ्या प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.